Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर, सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य 15,000 स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर 20% सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर 500 रुपये डिस्काउंट. फक्त 1 रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर 9834049050 व 9923102298.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जांभूळवाडीत इलेक्ट्रॉनिक दुकान फोडून चोरी, 1.5 लाखांचा मुद्देमाल लंपास. कवठेमहांकाळ तालुक्यातील जांभूळवाडी येथील आदित्य इलेक्ट्रॉनिक दुकानाचे शटरचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी दुकानातील इलेक्ट्रॉनिक वस्तू व रोख रक्कम असा एकूण 1,36,700 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत कवठेमहांकाळ पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की, 26 जानेवारी रोजी मध्यरात्री जांभूळवाडी येथील आदित्य इलेक्ट्रॉनिक्स या दुकानाचे शटरचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने दुकानातील 5 HPच्या टेक्समो कंपनीच्या 42,000 किमतीच्या पाण्यातील दोन नवीन मोटार, 10,700 रुपये किमतीची 5 HPच्या सेकॉन कंपनीच्या पाण्यातील नवीन इलेक्ट्रॉनिक मोटार, 47,500 रुपये किमतीची पोलो कंपनीची वायरिंग वायर, 1500 रुपये किमतीचा CST कंपनीचा निळ्या रंगाचा ग्राइंडर तसेच 15,000 किमतीचा टेक्समो कंपनीची एक व लाडा कंपनीच्या दोन अशा दुरुस्तीसाठी आलेल्या इलेक्ट्रॉनिक मोटार व 20,000 रोख रक्कम असा एकूण 1,36,700 रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्याची घटना घडली आहे. 27 तारखेस सकाळी दुकान उघडल्यानंतर फिर्यादी अशोक शंकर यमगर यांना दुकानाचे शटर तोडून चोरी झाल्याचे आढळून आले. दुकानात जाऊन पाहिले तर वरील वर्णनांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू व रोख रक्कम चोरी झाल्याचे समजून आले. त्यानंतर फिर्यादी यांनी चोरीच्या घटनेची माहिती कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात कळवली. त्यानंतर घटनास्थळी जत येथील पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी भेट देऊन पाहणी केली. या घटनेची फिर्याद अशोक शंकर यमगर यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली असून फिर्यादीनुसार अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जमादार हे अधिक तपास करत आहेत.